नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे सर्वजण या वैदेहीला समजावून सांगत असतात. सर्वजण बोलतात की अगं काही झालं तरी चारवी मुलगी खूप लहान आहे आणि तू तिचं एवढं मनावर घेऊ नको, असे सर्वजण जेव्हा ह्या वैदेहीला सांगण्याचा प्रयत्न करतात, आता वैदेही बोलते की शेवटी काही झालं तरी ती माझी छोटीशी बहीण आहे आणि तिला सरळ कसं करायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असे पण ही वैदेही सर्वांना सांगते. त्यावेळेस आता अंकुश अबोलीला बोलतो की चल अबोली आपण रूममध्ये जाऊयात, थोडं ह्या चारवीला एकटीला पण राहू द्या. तेवढ्यामध्ये आता वरतून रूममधून कसला तरी आवाज अंकुश आणि अबोलीच्या कानावर येतो आणि दोघेही आता इकडे वरती बघू लागतात. तर आता इकडे ह्या चारवीने दरवाजा खाली पाडलेला असतो, सर्वजण वरती वळून बघतात. त्यानंतर चारवी ही सर्वांना येऊन बघते आणि इकडे आता खाली सर्वांसमोर येते. सर्वांसमोर जेव्हा चारवी येते त्यावेळेस आता इकडे ही चारवी ही अबोलीवर खूप भडकलेली असते. तर आता इकडे ही चारवीला ही अबोली बोलते की अगं तो त्याची श्रेयस पापाची शिक्षा भोगतोय, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस. त्यावेळेस आता इकडे ही चारवी या अबोलीला बोलते की नाही, माझा मुलगा कुठल्याच पापाची शिक्षा भोगत नाही आहे, तू खोटं बोलतेस, माझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता सोड, नाहीतर मी अजिबात बरं होऊन देणार नाही, असं ही चारवी या अबोलीला समोर धमकावते. त्यावेळेस वैदेही ही या चारवीला थोडंसं शांत राहा असं बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही वैदेही या चारवीला बोलते की अगं चारवी, मी तुझी बहीण आहे, काही जरी झालं तरी शेवटी मलाच तुझं जास्त कळकळा लागेल ना, आणि तू आता लवकरात लवकर हे डोक्यातलं टेन्शन काढ आणि लवकर बरी हो, असे म्हणत ही वैदेही या चारवीला मिठी मारते. नीतासुद्धा जवळ उभी असते. त्यानंतर इकडे ही चारवी आता ह्या वैदेहीला मिठी मारल्यानंतर पुन्हा या चारवीच्या मनात काय येतं कुणास ठाऊक. चारवी लगेच या वैदेहीला जोरामध्ये ढकलून देते आणि चारवी ही या वैदेहीला बोलते की नाही, मला माझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता सोडवायचं आहे, तुम्ही माझ्या मुलाला जर सोडवलं नाही ना तर बघा काय होतं ते, असे म्हणत या चारवीच्या हातात एक खूप मोठा चाकू असतो आणि तो चाकू आता ही चारवी सर्वांना दाखवते. तर चारवीच्या हातामधील तो चाकू बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अंकुश अबोलीसुद्धा आपल्या तोंडालाच हात लावतात. इकडे आता सर्वजण चारवीकडेच बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता वैदेही तर खूप घाबरते कारण चारवीच्या हातात चाकू असतो. त्यानंतर आता तो चाकू ही चारवी पुन्हा अबोलीला दाखवते आणि बोलते की हे बघ अबोली, तुला पण सांगते की माझ्या मुलाला तुम्ही सोडवा नाही तर खूप अवघड होऊन बसेल, असं पण आता ही चारवी सर्वांसमोर या अबोलीला बोलते आणि या वैदेहीला सुद्धा बजावून सांगते. त्यानंतर आता सर्वजण या चारवीला बोलतात की अगं तुझं काय चाललंय हे, आणि तुझ्या हातात प्लीज तो चाकू आहे ना तेवढा खाली घे, असे सर्वजण आता या चारवीला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. अंकुश अबोलीसुद्धा या चारवीच्या हातातील जो काही चाकू आहे तो बाजूला करण्यासाठी सांगतात, परंतु चारवी काही ऐकायला तयार नसते. चारवी अजिबात सर्वांना धमकवण्याचा खूप प्रयत्न करत असते.
त्यानंतर आता तो चाकू या चारवीने आपल्या ह्या वैदेहीवरच त्या चाकूचा नेम धरलेला असतो. तर अबोली आता या चारवीला सरोजिनी मराठे तुम्ही थांबा असं बोलते. त्यावेळेस अबोली या चारवीला सांगते की तुमच्या मुलाला काहीच होणार नाही आणि तो तुमच्या घरी अगदी सुखरूप परत येईल असं जेव्हा ही अबोली चारवीला बोलते त्यावेळेस चारवी थोडी शांत होते. त्यानंतर चारवी अबोलीकडे बघते आणि हातातील चाकू जोरात फेकून देते आणि आता ही चारवी शांत होते. तर आता इकडे ही वैदेही लगेच या अबोलीला येऊन मिठी मारते. तर आता इकडे ही आपली चारवी या अबोलीकडे आणि वैदेहीकडे बघत राहते. अंकुशसुद्धा जवळ उभा असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता अबोली ही या श्रेयसला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनला येते. तेव्हा पोलीस कॉन्स्टेबल श्रेयसला सोडून अबोलीसमोर घेऊन येतात. त्यावेळेस आता हा श्रेयस या अबोलीला बोलतो की अबोली, तू मला सोडवायला आलीस का? तर अबोली बोलते की हो, मीच तुला सोडवायला आले. त्यावेळेस आता इकडे पोलीस कॉन्स्टेबल श्रेयसला घेऊन इकडे या इन्स्पेक्टरसमोर येतात. त्यावेळेस आता ही चारवी समोर खुर्चीवर बसलेली असते. श्रेयसला समोर बघून चारवी या श्रेयससमोर जाते आणि बोलते की बब्बू, कसा आहेस तू? ह्या लोकांनी तुला जास्त त्रास नाही दिला असणार आहे आणि चल आपण बब्बू घरी जाऊयात असं पण आता इकडे ही चारवी या श्रेयसला प्रेमाने बोलते आणि त्याच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते. त्यावेळेस आता इकडे श्रेयस लगेच या चारवीला बोलतो की हे बघ, तू काय माझी आई नाही आहे आणि तू मला अजिबात त्रास पण देऊ नको असं पण श्रेयस जेव्हा आपल्या ह्या चारवीला बोलतो तर चारवी बोलते की हे बघ, मी तुझी आई आहे. ही चारवी या श्रेयसला बोलते की तुला वाटत नाही का मी तुझी आई आहे म्हणून? त्यावेळेस आता श्रेयस या चारवीला बोलतो की तर आता इकडे हा श्रेयस बोलतो की नाही, मला आठवतच नाही की तू माझी आई आहेस. आता चारवी खूप भडकते. चारवी आता ह्या पोलिसांच्या टेबलवर एक काठी असते, ती काठी हातात घेते आणि ह्या श्रेयसवर वर करते आणि बोलते की काय रे, तुला आई आठवत नाही का? असे म्हणत आता ही चारवी या श्रेयसवरती काठी उचलण्याचा प्रयत्न करू लागते आणि चांगलीच एक अंगावर काठी बसवते. चांगलीच ही चारवी आता ह्या श्रेयसला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करत असते. त्यानंतर आता इकडे अबोली आणि या लेडीज कॉन्स्टेबल जे असतात त्या चारवीला पकडतात. त्यानंतर आता इकडे ही चारवी या सर्वांना सांगते की मी चारवी नाही आहे, माझं नाव सरोजिनी मराठे आहे. तेव्हा श्रेयस लगेच चारवीकडे बघतो. त्यानंतर चारवी या श्रेयसला सांगते की तुला जर आईची माया आठवत नसेल तर तुला पण माझं खरं रूप बघायचं आहे ना, तर तू बघच माझं खरं रूप असं पण ही चारवी आता या श्रेयसला बोलते. आता मी तुझं सत्य सर्वांसमोर नाही आणलं उद्या तर नावाची ही सरोजिनी मराठे नाही असं पण ही चारवी या श्रेयसला बोलते. अबोली सर्व काही ऐकत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही अबोली या चारवीला घेऊन घरी येते. तर आता मनवा आणि वैदेही समोरच असतात. त्याच वेळेस अबोली ही मनवाला सांगते की एक काम कर, तू चारवीला काहीतरी खाण्यासाठी दे, तिला भूक लागली. तर आता इकडे मनवा ही या चारवीला घेऊन रूममध्ये जाते. त्यानंतर आता घडलेला सर्व प्रकार ही अबोली ही अंकुशला सांगते. तर आता इकडे अंकुश बोलतो की परंतु अबोली, अगं श्रेयस आपल्या चांगल्याच जाळ्यामध्ये अडकला होता, तू त्याला कशाला सोडवलं बरं? तर अबोली बोलते की हे बघा सर, आपल्याला तो सांगाडा जो काही आहे तो पुरावा हातात मिळाल्याशिवाय आपल्याला कुठलंच पाऊल उचलता येणार नाही, त्यामुळे त्याला सोडवणं गरजेचंच होतं आणि आपण कोर्टामध्ये जरी गेलो ना तरी पण आपल्याला तोच पुरावा हाती लागेल.
त्यानंतर आता इकडे अंकुश अबोलीला सांगतो की उद्या बघ काय होतं ते. चारवी आता ह्या श्रेयसचं सर्व काही सत्य जगासमोर आणेल. त्यावेळेस आता नीता सर्व काही अंकुश आणि अबोलीमध्ये जे काही संभाषण चाललेलं असतं ते ऐकते. ही वैदेहीसुद्धा तिथे जवळच उभी असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे श्रेयस रूममध्ये बसलेला असतो. तर नीता लगेच श्रेयसला कॉल करते आणि बोलते की अरे श्रेयस, तू माझं थोडंसं ऐक, कारण ती मुलगी आता सर्वांसमोर तुझा खरा चेहरा आणणार आहे आणि ती मुलगी म्हणजे तुझ्या आईचा एक पुनर्जन्म आहे. तुझा विश्वास का बसत नाही या गोष्टीवर? उद्या एक तुला महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हटले की अंकुश उद्या प्रेसमधील सर्व काही लोकांना इथे चाळीमध्ये बोलावून घेणार आहे. तुझं सर्व सत्य जगासमोर आणणार आहे. हे सुद्धा सर्व काही सत्य आता अंकुश अबोली हे सर्वांसमोर आणणार असल्याचंही नीता या श्रेयसला फोनवर बोलते. त्यानंतर आता इकडे नीता या श्रेयसला बोलते की तुला माहीत आहे का, त्या चारवीने अबोलीला चाकू दाखवला आणि त्या चाकू दाखवल्यामुळेच ही अबोली जामीन करून तुला पोलीस स्टेशनमधून घरी घेऊन आली असल्याचं नीतासुद्धा या श्रेयसला फोनवर बोलते. त्यानंतर श्रेयस या नीताला फोनवर बोलतो की नाही, ती माझी आई नाहीच आहे, उद्या ते सिद्ध होता कामा नये. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही चारवी व वैदेही रूममध्ये असतात. तर तिथे अबोली येते. अबोली या चारवीला बोलते की सरोजिनी मराठे उद्या प्रेसवाले आपल्या चाळीमध्ये येणार आहे, त्यांच्यासमोर तुम्हाला काहीतरी सत्य सांगायचं आहे ना, मग त्यासाठी मी तुम्हाला बोलवायला आली, असे पण ही अबोली या चारवीला बोलते. तर चारवी बोलते की ठीक आहे. त्यानंतर अबोली ह्या चारवीला विचारते की मला एक सांगा, तुम्ही श्रेयसच्या आई आहात, हे तुम्ही प्रेसवाल्यांसमोर कसं सिद्ध करणार? त्यावेळेस आता चारवी या अबोलीला बोलते की तू इथून जा, माझा मुलगा आहे, आमच्या दोघांमधील हा प्रश्न आहे, तुला काय करायचं? प्रेसवाली लोकं येतील, परंतु पुढे काय करायचं ते मी माझं बघेल, असे पण ही चारवी या अबोलीला सांगते. वैदेही जवळ उभी असते. मला माझं माहीत आहे की माझ्या मुलाला मला कसं पटवून द्यायचं ते, असं पण आता इकडेही चारवी या अबोलीला सांगते. तर इकडे अबोली बोलते की ठीक आहे, तुम्ही या तुमच्या वेळेवर. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता चाळीमध्ये ही जी काही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते त्याची तयारी सुरू असते. तेवढ्यामध्ये आता हा श्रेयस या अंकुशकडे येतो. त्यानंतर आता अंकुश या श्रेयसला बोलतो की बरं झालं आलास, आज तुझं सर्वांसमोर भांडं फोडणार आहे आणि बघ तुझं आज सर्व पत्रकारांसमोर कसं भांडं फुटतं ते, आणि तुझी जी शिक्षा माफ केली आहे ना ती आता बघ कशी समोर येते ते, असं पण आता इकडे ह्या अंकुश या श्रेयसला बोलतो. त्यानंतर श्रेयस बोलतो की नाही, ती मुलगी पूर्णपणे खोटारडी आहे आणि माझा त्या मुलीवर विश्वास नाहीच आहे, असं श्रेयस या अंकुशला सांगतो. त्यावेळेस अंकुश बोलतो की तुझा त्या मुलीवर विश्वास असो की नसो त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, आज तुझा सगळं काही खेळ खल्लास, असं पण आता अंकुश या श्रेयसला बोलतो. त्यावेळेस श्रेयस हसू लागतो.
त्यानंतर आता इकडे श्रेयस हा बोलतो की तुमचं हे जे काही नाटक चाललं आहे ना ते अगोदर बंद करा. तेवढ्यामध्ये आता सर्व पत्रकार इथे मीटिंगसाठी आलेले असतात आणि सर्वजण आता इकडे खुर्चीवर बसतात. आता मीटिंग ही सुरू झालेली असते. त्यावेळेस आता अंकुश हा सर्वांचे अगोदर मनापासून आभार मानतो आणि बोलतो की तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात त्यामुळे तुमचे मी आभार मानतो, असे पण आता हा अंकुश सर्वांसमोर बोलतो. इकडे आता अंकुश सर्व प्रेसवाल्यांना सांगतो की ही जी काही सरोजिनी मराठे आहे ही या श्रेयसची मागच्या जन्मातली एक आई आहे, असे जेव्हा अंकुश सर्व प्रेसवाल्यांना सांगतो तेव्हा सर्वजण तर एकमेकाकडे बघत राहतात. श्रेयससुद्धा समोर बसलेला असतो, वैदेही असते, नीता असते. ही जी काही चारवी आहे ना हिचा मागच्या जन्मामध्ये पुनर्जन्म झालेला आहे आणि पुनर्जन्म झालेला असताना हिचं नाव आहे सरोजिनी मराठे, असं पण जेव्हा सर्वांना सांगतो तेव्हा तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता स्वतः चारवी ही या स्टेजवर येऊन स्वतः ह्या श्रेयसची आई आहे की नाही हे स्वतःहून तुम्हाला सर्व काही सत्य सांगणार आहे, असे पण आता अंकुश सर्व प्रेसवाल्यांसमोर बोलतो. तर आता चारवी समोर स्टेजवर येते आणि या श्रेयसकडे बघून आता सर्व प्रेसवाल्यांसमोर आलेली असते. सर्व प्रेसवाले या चारवीकडे बघत राहतात. अंकुश, अबोली सर्वजण समोर उभे असतात. त्यानंतर आता इकडे ही चारवी सर्वांना अगोदर नमस्कार करते आणि सर्वांना सांगते की मी आहे सरोजिनी मराठे. मी जर जिवंत असते तर माझं वय 56 असतं आणि मला जगायचं होतं, परंतु माझं जगायचंच राहून गेलं. तर आता इकडे हे जे काही प्रेसवाले समोर बसलेले असतात ते एकमेकांशी बोलू लागतात, नेमकं हे खरं आहे की खोटं आहे किंवा नाटक आहे. तर आता इकडे ही चारवी सर्वांसमोर बोलते की हा माझा मुलगा आहे श्रेयस, परंतु याचा माझ्यावर विश्वास नाही आहे, असे जेव्हा चारवी सर्वांसमोर बोलते तेव्हा सर्वजण श्रेयसकडे बघतात. त्यानंतर आता चारवी बोलते की याला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. आता हा श्रेयस मराठे मुलगा माझा आहे की नाही हे सुद्धा मी सर्वांसमोर सिद्ध करून दाखवणार आहे, असे जेव्हा चारवी सर्वांसमोर बोलते तेव्हा श्रेयसला खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण आता इकडे या चारवीकडे बघत राहतात. त्यानंतर आता चारवी सर्वांसमोर बोलते की ज्यावेळेस श्रेयस तू लहान होता ना त्यावेळेस तुला मी पोहायला घेऊन गेले होते, परंतु तू पोहायला यायला माझ्याबरोबर तयार नव्हता, कारण तुला पाण्याची खूप भीती वाटत होती, परंतु तू तेथून पळून गेला होतास आणि मला ह्या गोष्टी अजिबात पटल्याच नव्हत्या, कारण माझा बब्बू एवढा भित्रा असेल असं मला कधी वाटलंच नव्हतं आणि मला त्या गोष्टी चालणार पण नव्हत्या. त्यावेळेस तुला शिक्षक मारत होते ना त्यावेळेस आता तू रडत रडत घरी येत होतास, हे खरं आहे ना बब्बू? आता श्रेयस काहीच बोलत नाही. त्यावेळेस आता इकडे ही बब्बूला पुन्हा ही चारवी बोलते की नाही आठवत का तुला? बरं जाऊ दे, नसेल आठवू दे, तुला बाबांनी काय केलं होतं हे चांगलंच आठवत असेल ना, असे पण आता ही चारवी या श्रेयसला विचारते. इकडे प्रेसवाले तर लक्ष देऊन बघत असतात, ही वैदेहीसुद्धा बघत असते, मनवासुद्धा असते. त्यानंतर आता इकडे श्रेयस आपल्या मनाशी बोलतो की नीताने तर त्या मुलीचं काम केलं, मग हिला काहीच बरं कसं काही झालं नाही अजून. आता ही चारवी पुन्हा श्रेयसला बोलते की बोल, कशाला गप्प राहिलास, बोल पटकन. त्यानंतर चारवी ही पुन्हा या बब्बूला विचारते की अरे बब्बू बोल ना, तुला आठवतं का नाही? त्यावेळेस मित्रांनो आता ह्या चारवीला अचानक चक्कर येऊ लागते, कारण या नीताने काहीतरी प्लॅनिंग केलेला असतो. त्यावेळेस आता इकडे ही चारवी पुन्हा या श्रेयसला बोलते की बब्बू बोल, बब्बू बोल पटकन, काही आठवतं का तुला? त्यावेळेस आता इकडे या चारवीला थोडीशी चक्कर आलेलं अंकुश अबोलीच्या लक्षात येतं. तर अबोली आपल्या मनाशी बोलते की चारवीला काय होतंय, सर्वजण चारवीकडे बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये श्रेयस या आपल्या चारवीला विचारतो की तू जर माझी खरी आई आहे तर मग मला एक सांग, मी कुठल्या शाळेत होतो, माझ्या शाळेचं नाव काय, माझा आवडता चित्रपट कोणता, असं खूप काही प्रश्न श्रेयस या चारवीला विचारतो. आता ही चारवी सर्वांसमोर बोलते की तुझ्या शाळेचं नाव होतं ज्ञानगंगा, तुला आवडता पिक्चर होता बनवा बनवी. आता चारवीने अगदी उत्तरे बरोबर दिल्यामुळे श्रेयसची तर बोलती बंद होते. त्यानंतर आता चारवी या श्रेयसला विचारते की मला सांग, तू तो सांगाडा नेमकं कुठे ठेवला? असं जेव्हा चारवी सर्वांसमोर या श्रेयसला विचारते तेव्हा तर प्रेसवाले आता तोंडातच बोट घालतात. तर मित्रांनो आता सर्व सत्य समोर येताच नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.